शिखर शिंगणापुरात दर्शनाला आलेल्या बापानेच केला आपल्या मुलीवर अत्याचार, आईने दिली तक्रार. नराधम अत्याचारी बापाला न्यायालयाने सुनावली 4 दिवसांची पोलीस कोठडी. माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर गावच्या नराधम बापाने श्रावणी सोमवारनिमित्त शिखर शिंगणापूरला महादेवाच्या दर्शनासाठी आल्यावर आपल्याच मुलीवर बलात्कारासारखा अतिप्रसंग केल्याने शिखर शिंगणापूरसह परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. या प्रकरणी नराधम बापाला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नराधम बाप शिखर शिंगणापूर मार्डी रोडवर असणाऱ्या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्याच्या बहाण्याने मुलीला घेऊन गेला. सोबत आणलेल्या पत्नी व 2 मुलास त्याने आईस्क्रीम खायला देऊन शिखर शिंगणापूरमध्येच थांबवले. पेट्रोल टाकण्यासाठी गेलेला नराधम बाप पेट्रोल पंपावर गेलाच नाही. शिंगणापूर मार्डी रोडवर असलेल्या मक्याच्या शेतात आपल्या 10 वर्षाच्या मुलीला नेऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न नराधम बाप करत असतानाच मुलगी ओरडल्याने आसपासच्या लोकांनी त्याला मुलीपासून वेगळे केले. या बापाविरुद्ध मुलीच्या आईने दहिवडी पोलीस ठाण्यात POCSO अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे यांनी तात्काळ आरोपीला अटक करून न्यायालयासमोर त्याला हजर केले असता त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.